आपले प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्यासोबत जोडलेत. प्रकाश, साताऱ्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे, प्रशासनाकडून कशा प्रकारे तयारी केलेली आहे आणि मतदारांमध्ये उद्याच्या मतदानासाठी कसा उत्साह आहे?
नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये उद्या मंगळवारी मतदान होणार आहे. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान सुरू होणार आहे. यासाठी संपूर्ण जिल्हा प्रशासन हे सज्ज झालेलं आहे. आज सकाळपासूनच जिल्हा प्रशासनाने ज्या काही मतदानासाठी लागणाऱ्या यंत्रणा आहे त्या प्रत्येक मतदान केंद्रावर पोहोचवण्याची सोय केली आणि आपापल्या मतदान केंद्रावरती हा घेऊन जाण्याचा कर्मचाऱ्यांनी सुद्धा काम केलं. आणि त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात ऊन आहे. अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस यावर सातारचं तापमान आहे ते असल्यामुळे मतदारांना बाहेर काढण्याची मोठी कसरत ही प्रशासनावर असल्या कारणाने सातारचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी मतदारांना बाहेर येऊन मोठ्या प्रमाणात मतदान करावं असं आवाहन केलं आहे. त्याचबरोबर पाण्याची सोय असू दे किंवा ज्या मतदान केंद्रावर सावलीची सोय नाही त्या ठिकाणी मंडप मंडप उभारून त्यांना सावलीची सोय करण्यात आलेली आहे. काही जे अपंग मत मतदार आहेत किंवा म्हातारे मतदार आहेत त्या मतदारांना घेऊन जाण्यासाठी काही उमेदवारांनी आपापल्या गाडीची सोय केलेली आहे. जगदीश.
धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.